आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
शिरगाव तालुका तासगाव या गावातील उर्सानिमित्त भव्य अशा कुस्ती स्पर्धेचे आयोजन. डॉक्टर प्रताप नाना पाटील, अध्यक्ष, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिरगाव तालुका तासगाव या गावातील उर्सानिमित्त भव्य अशा कुस्ती स्पर्धेचे आयोजन केलेले होते. एक लाख असे भव्य पारितोषिक कुस्ती स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेले होते. यावेळी कुस्ती मैदानामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांची मान त्यांचा मान सन्मान केला व भव्य अशा कुस्ती मैदानाचे आयोजन केल्याबद्दल यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून मानाचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय मंत्री अजितराव घोरपडे सरकार हे देखील उपस्थित होते. यांचा सत्कार सांगली जिल्हा शहर अध्यक्ष आदरणीय श्री पद्माकर जगदाळे सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकर बापू गायकवाड, मार्केट कमिटीचे संचालक श्री जीवन पाटील साहेब उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.